मराठा समाजाला सरसकट ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी manoj jarange यांनी मुंबईतील आझाद मैदान इथं सुरू केलेल्या आंदोलनात सहभागी होण्यासाठी पिकअप टेम्पो घेऊन मुंबईत जाणाऱ्या मराठा तरुणांसोबत धक्कादायक प्रकार घडला आहे. आठ ते दहा जवळ आले आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं या मागणीसाठी manoj jarange patil यांचं मुंबईत आझाद मैदानावर आमरण उपोषण सुरू आहे. हायकोर्टानं या आंदोलनावरून manoj jarange patil यांना फटकारलंय, तर हे आंदोलन हाताबाहेर गेलंय. मंगळवारी दुपारपर्यंत मुंबई रिकामी करा असे आदेश राज्य सरकारला दिले. यानंतर दक्षिण मुंबईसह इतर भागातून आंदोलक मुंबई बाहेर जात आहेत. दरम्यान पनवेलमध्ये मराठा तरुणांना मारहाण झाल्याची घटना घडली आहे. पुण्याहून पिकअपनं मुंबईला येत असताना गाडी घासल्याच्या कारणावरून ही मारहाण करण्यात आली आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल झाला असून पाच जणांना अटक करण्यात आली आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की आंबेगाव तालुक्यातले काही मराठा तरुण रविवारी दुपारी पिकअपनं जुन्या मुंबई पुणे महामार्गावरून मुंबईच्या दिशेनं निघाले होते. सायंकाळी साडेचार वाजेच्या सुमारास पिकअप गाडी पनवेलमध्ये डेरवली पुलाजवळ आली, तेव्हा एका कारला पिकअप घासल्यानं कार चालक आणि तरुणांमध्ये वाद झाला. या वादातून हाणामारी झाली तर कार चालकानं त्यांच्या सहकार्यांना घटनास्थळी बोलावून घेतलं. जयनपीटीकडे जाणाऱ्या मार्गावर टी पॉईंटच्या पुढे मराठा तरुणांची गाडी कार चालकानं पुन्हा अडवली. त्यानंतर कार चालकासह त्याच्या साथीदारांनी मराठा तरुणाला लाथा बुक्क्यांनी आणि लाकडी दांडक्यानं मारहाण केली. यात काही तरुण गंभीर जखमी झाले. जखमी तरुणांनी मारहाण प्रकरणी पोलिसात तक्रार दाखल केली आहे. पनवेल शहर पोलीस ठाण्यात मराठा तरुणांच्या तक्रारीनंतर कार चालकासह इतर आरोपींवर गुन्हा दाखल केलाय. मराठा तरुणांना मारहाण करणाऱ्यांचा शोध घेत पोलिसांनी पाच जणांना अटक केली आहे, तर इतर आरोपींचा शोध घेतला जातोय.